सेवानिवृत्त सत्कार समारंभ. आदरणीय माननीय श्री देवेंद्र गुंडाप्पा म्हेत्रे यांचा सोलापूर महानगरपालिका विभागीय कार्यालय क्रमांक दोनचे आरोग्य निरीक्षक या पदावरून सेवानिवृत्त होत आहे. या अनुषंगानं कुटुंबियांकडून व आप्तेष्टांकडून सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. सदर सत्कार समारंभास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ मार्कंडेय उद्यान, मनपा कार्यालय, सकाळी कामाच्या वेळी होणार आहे. संयोजक सतीश क्षीरसागर, प्रशांत गवळी, दत्ता कांबळे, ज्ञानेश्वर घाटंगरे, Shripati Gaikwad. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.